अध्याय 38वा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावी जी कृपेसी, म्हणोनी चरणी लागला. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा, प्रताप वर्णुनी श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारकासी, जो जो मज तू पुससी, संतोष होतो मानसी, श्री गुरुचरित्र आठविता. तुझ करिता आम्हासी, लाभ जाहला परियेसी, आठविली कथा सुरसी, विचित्र एक झाले असे. चरित्र मागे सांगितले, जे भक्ताने द्रव्य आणिले, स्वामी ते नाही अंगीकारिले, समाराधना करा म्हणती. नित्य समाराधना देख, करीत होते भक्त अनेक, कधी न होय आराणूक, ऐसा दिवस एक नाही. ऐसे असता एके दिवसी, दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्र त्यासी, नाम तयाचे भास्कर. अतिक्षीण तो ब्राह्मण आला दर्शना म्हणून, साष्टांग नमस्कार करून भक्तिपूर्वक विनविले. ते दिवसी भक्तजन करीत होते समाराधन, उठविती तया ब्राह्मणा भोजन करा म्हणूनी. संकल्प करोनी तो ब्राह्मण गुरुभिक्षा करीन आपण, सवे सोपस्कार घेऊन आला होता परियेसा. त्रिवर्गापुरते देख स्वल्प होते तंडुल कणिक, वरकड त्या प्रामाणिक असे सोपस्कार त्यापासी. सर्व असे वस्त्री बांधिले, नेऊनी मठात ठेविले, भक्ते आपणासी बोलाविले, म्हणून गेला भोजनासी. भोजन करिता झाली निशी, आपण आला मठासी, गाठोडी ठेविली आपुल्या उशी, मग निद्रा करी देखा. नित्य घडे ऐसे तयासी, भक्त येती समाराधनेसी, आराणूक होय त्यासी, नित्य जेवी समाराधनी. समस्त लोक त्यासी हासती, पाहा हो समाराधनेची आयती, घेऊन आला अतिभक्ती, आपण जेवी समाराधनी. एकासी न होय पुरते अन्न, श्री गुरुशिष्य बहुत जाण, काय करील हा ब्राह्मण समाराधना करीन म्हणतो. लाजन वाटे तया कैसी, समाराधना म्हणावयासी, विनोद करिता ती ब्राह्मणासी, तू आजी करी माधुकरी. नाना प्रकारे त्या ब्राह्मणासी, विनोद करीती परियेसी, मासत्रय ऐशिया विधींसी, क्रमिले तेथे ब्राह्मणे. नित्य होतसे समाराधना, त्यांचे घरी जेवी आपण, गाठोडी उशेसी घेऊन निद्रा करी प्रतिदिवसी. मासत्रय क्रमिलिया वरी समस्त मिळोनी द्विजवरी परिहास करिता परोपरी श्री गुरुमूर्तीने ऐकिले. बोलाविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावयासी स्वयंपाक करी वेगेसी श्री गुरु म्हणती कृपा सिंधू. ऐकोनिया श्री गुरुच्या बोला संतोष अपार द्विजासी झाला. चरणावरी माथा ठेविला हर्षे गेला आयतीसी. आणिले द्वय शेरघृता शाखा दोन्ही तात्पुरत्या स्नान करुनी शुचिर्भूता स्वयंपाक केला तये वेळी. समस्त ब्राह्मण तये वेळी मिळोन आले श्री गुरुजवळी. म्हणती आमुची आली पाळी यावनाळ अन्न घरी. नित्य होतसे समाराधन आम्ही जेवितो मिष्टान्न. कैचा आला ब्राह्मण आजी समाराधना राहिली. श्री गुरु म्हणती तयांसी नका जाऊ आपुल्या घरासी शीघ्र जावे स्नानासी येथेची जेवा तुम्ही आज. ब्राह्मण मनी विचारिती मठी असे सामग्री आयती स्वयंपाक आता करविती आम्हा निरोपिती याची गुणे. समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलती ब्राह्मणासी शीघ्र करीगा होईल निशी ब्राह्मण अपार सांगितले. स्वयंपाक झाला तत्क्षण सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण. श्री गुरु निरोपिताती जाय धावोन ब्राह्मण समस्त पाचारी. ब्राह्मण गेले गंगेसी पाचारी तसे ब्राह्मण त्यासी. स्वामी बोलाविती तुम्हासी शीघ्र यावे म्हणोन्या. ब्राह्मण म्हणती विप्रांसी स्वयंपाक करावया होय निशी. तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करी गा जाय वेगी. ऐसे ऐकोनी ब्राह्मण गेला श्री गुरुजवळी आपण. म्हणून येती ब्राह्मण रात्री आपण जेऊ म्हणती. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नेम असे आजी आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणासी जेऊ आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेवू वाढी गा परियेसी. जरी तू अंगीकार न करिसी न जेवू तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याल मजसी तोची निरोप माझे शिरसी ब्राह्मणांसहित जेवू घालीन. ब्राह्मण मनी विचारी श्री गुरु असती पुरुषावतारी. न कळे बोले कवणे परी आपुले वाक्य सत्य करीतील. मग काय करीतो ब्राह्मण विनवीत असे करजोडून. मज न येती ब्राह्मण विनोद करीती माझ्या बोला. श्री गुरु आणिक शिष्यांसी निरोपिती जावे वेगेसी. बोलावूनी आणावे ब्राह्मणांसी भोजन करा म्हणून या. शिष्य गेले धावत समस्त ब्राह्मणा ते बोलावित.
स्नाने करोनी आले त्वरित श्री गुरु मठा जवळिक. श्री गुरु निरोपिती तयासी पत्रावळी करा वेगेसी. जेवा आज सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो समाराधना. 4000 पत्रावळी कराव्या तुम्ही तात्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी तयासी स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करा तुम्ही ऐसी, तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो समाराधना. श्री गुरुचा निरोप घेऊन विनवी तसे तो ब्राह्मण. द्विज म्हणती हासोन काय जेवा म्हणतोसी आम्हा. आम्हा इतुकिया ब्राह्मणांसी एकेक शीत न ये वाट्यासी. आमंत्रण सांगावया न लाजसी विनंती करीतोसी ब्राह्मणा. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करावी गुरु ऐकती. जैसे श्री गुरु निरूपिती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बरवे बरवे म्हणती सर्व पत्रावळी करीती. ब्राह्मण श्री गुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचारे. मनःपूर्वक करी भक्ती बरवी केली मंगल आरती. तेणे श्री गुरु संतोषती ठाय घाला म्हणती वेगे. स्वयंपाक आणूनी आपुल्या जवळी ठेवी म्हणती तये वेळी. आणोनिया तात्काळी श्री गुरु जवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी. झाकोनी ठेवी आम्हापासी देती वस्त्र त्याजवळी. झाकिले वस्त्र अन्नावरी कमंडलू उदक घेऊनी करी. श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रोनी तये वेळी. मग म्हणती ब्राह्मणासी उघडू नको अन्नासी. काढूनी नेऊन समस्तांसी वाढी वेगी अन्नाते. तूप घालिती घटात ओतूनी घेऊन आणिकात. वाढी वेगी ऐसे म्हणत निरोप देती श्री गुरु. ठाव घातले समस्तांसी वाढितसे परियेसी. लोक पाहाती कौतुकासी महदाश्चर्य म्हणताती. श्री गुरु म्हणती ब्राह्मणांसी वाढा उठा त्वरेसी. आणिक उठिले बहुतेसी वाढू लागले तये वेळी. भरोनी नेती जितुके अन्न पुनः मागुती परिपूर्ण. घृत भरले असे पूर्ण घट ओतूनी नेताती. वाढिले समस्त पंक्तीसी सहपंक्ती श्री गुरुसी. जेविताती अतिहर्षी द्विजवर पुसतसे. जे जे मागती ते वाढा म्हणत परिपूर्ण जेवा असे प्रार्थित. भागले क्षुधाक्रांत क्षमा करणे म्हणतसे. घृत असे आपुले करी वाढितसे महापुरी. विप्र म्हणती पुरे करी आकंठ मर्यादा जेविलो. भक्ष परमान्न पत्रशाका ब्राह्मण वाढिताती अनेका. शर्करा लवण दधी शाका अनेक परी जेविले.
तृप्त जाहले ब्राह्मण देखा, हस्तप्रक्षालन करीती ऐका, उच्छिष्टे काढिताती तात्काळिका, आश्चर्य म्हणती तये वेळी. तांबूल देती समस्तांसी, गुरु बोलावूनी म्हणती त्यांसी, पाचारा आपुल्या कलत्रपुत्रांसी, समस्त येऊनी जेविती. आले विप्रकुळ समस्त, जेवून गेले पंचामृत, श्री गुरु मागुती निरोपत, शूद्रादि ग्रामलोका पाचारा. त्यांच्या स्त्रियां पुत्रांसहित, बोलावी शीघ्र ऐसे म्हणत, पाचारिल्या समस्त येत, जेवुनी गेली तये वेळी. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, आता कोण उरले ग्रामवासी? ते सांगती स्वामियासी, अंत्यज जाती उरली असे. पाचारावे समस्तांसी, अन्न वाढून द्यावे तयांसी, जितुके मागती तृप्तीसी, तितुके द्यावे अन्नवेगी. तेही तृप्त झाले देखा, प्राणीमात्र नाही भुका, सांगती श्री गुरु द्विजलोका, डांगोरा पिटा गावात. कोणी असती क्षुधाक्रांत, तयांसी पाचारावे त्वरित, ऐसे श्री गुरु निरोपित, हिंडती ग्रामी तये वेळी. प्राणीमात्र नाही उपवासी, सर्व जेवले परियेसी, मग निरोपित त्या द्विजासी, भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले, मागुती जाऊनी अन्न पाहिले, आपण जितुके होते केले, तितुके अन्न उरले असे. ऐकोनी श्री गुरु म्हणती, घेऊनी जारे अन्न त्वरिती, घालावे जळी जळचरे खाती, तृप्त होती तीही जीवनी. ऐसे तया दिवसी विचारिती, 4000 झाली मिती, भूमीवरी झाली ख्याती, लोक म्हणती आश्चर्य. इतुके झाली यावरी, श्री गुरु द्विजाते पाचारी, वर देती दरिद्र दुरी, पुत्रपौत्र होती तुझ. समस्त तटस्थ झाले लोक, म्हणती देखिले आजी कौतुक, अन्न केले होते स्वल्प एक, 4000 केवी जेविले. एक म्हणती श्री गुरुकरणी, स्मरली असेल अन्नपूर्णी, अवतार पुरुष परिपूर्णी, झाला नृसिंह सरस्वती. एक म्हणती अपूर्व देखिले, पूर्व कथानक होते ऐकिले, पांडवगृही दुर्वास गेले, ऋषीश्वरां समवेत. सत्वभंग होईल म्हणून कृष्ण आला ठाकून, तेणे केले अन्नपूर्ण, दुसरे आजी देखिले. नरदिसे तो दंडधारी, सत्यत्रिमूर्ती अवतारी, न कळे महिमा असे अपारी, म्हणती लोक अनेक. याते नरजे म्हणती, ते जाती अधोगती, वर्णावया आम्हा नाही मती, परब्रह्ममूर्ती श्री गुरु. नव्हे हा जरी ईश्वर, केवी केले अन्नपूर, होते 3-2.5 शेर, 4000 जेविले केवी. आणिक एक नवल झाले, आम्ही समस्ती देखिले, प्रेतांचे संजीवन केले, शुष्क काष्ठासी आले पल्लव. आणिक ऐका त्याची महिमा, कोणाची देऊ आता उपमा, कुमसीस होता त्रिविक्रमा तयासी दाखविले विश्वरूप. ग्रामात होती वांझ महिषी क्षीर काढिले भिक्षेसी वेद म्हणविले पतितमुखासी अभिमंत्रिता श्रीगुरूंनी. आणिक झाले एक नवल कुष्ठी आला विप्र केवळ दर्शन मात्रे झाला निर्मळ आम्ही देखिला दृष्टीने. विणकर होता एक भक्त तयासी दाखविला श्रीशैल्य पर्वत काशी क्षेत्र क्षण न लागत एका भक्तासी दाखविले. आणिक अपार चरित्रे सांगता आहेत अपारे क्षितीवरी समस्त दैवते तयाचे नव्हे सामर्थ्य. समस्त देवा ते आराधिता आलस्ये होय मनकाम्यता दर्शन मात्रे श्री गुरुनाथा सकळाभीष्टे होताती. ऐसे म्हणती विप्रलोक अपूर्व झाले कौतुक ख्याती ऐकती समस्त लोक येती अनेक दर्शना. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्र ऐसे परियेसी याची निमित्ते बहुवसी शिष्य झाले श्री गुरुचे. नाना राष्ट्रींचे भक्त येती श्री गुरुची सेवा करीती अंतःकरणी एकचित्ती भजणारांसी प्रसन्न. गंगाधराचा सुत सरस्वती असे विनवीत जनहो ऐका तुम्ही समस्त भजा भजा हो श्री गुरुसी. इति श्री गुरुचरित्रामृत अन्नपूर्ती गुरु करीत 4000 जेवित 38तमोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तिक द्विजचतुस्सहस्रभोजनं नाम 38तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.